शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 13,60,000 घरकुल मंजूर, पात्र नागरिकांच्या नवीन याद्या जाहीर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सरकारी योजनेमध्ये. महाराष्ट्र राज्य सरकार गरीब व गरजू नागरिकांसाठी घरकुल योजना प्रभावीपणे राबवत आहे. 2016 ते 17पासून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण केंद्र पुरस्कृत योजना महाराष्ट्रात अंमलात आली आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट 2022पर्यंत सर्वांसाठी घरे या संकल्पनेला प्रत्यक्षात आणणे आणि प्रत्येक कुटुंबाला मूलभूत सुविधांसह पक्के घर प्रदान करणे आहे. या योजनेची अंमलबजावणी अशी आहे की 2016-17पासून राज्यात 14,26,000 घरकुलांचे उद्दिष्ट ठरवले गेले आहे. यापैकी 13,60,000 म्हणजे 95% घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. मंजूर घरकुलापैकी 9,48,000 घरे विविध योजनांद्वारे बांधण्यात आली आहेत. रमाई, शबरी, आदिम, पारधी, यशवंत, अटल यासारख्या इतर योजनांद्वारे 5,15,000 घरकुलांना मंजुरी मिळाली असून त्यापैकी 3,66,000 घरे पूर्ण झाली आहेत. या योजनेची वैशिष्ट्ये अशा प्रकारे आहे. शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2016 इंदिरा आवास योजनेचे रूपांतर प्रधानमंत्री आवास योजनेत करण्यात आले. लाभार्थ्याची निवड 2011च्या सामाजिक, आर्थिक व जातीनिहाय जनगणनेच्या यादीवरून ग्रामसभा निवडून करते. लाभार्थ्यांना पक्के घर बांधण्यासाठी 1,20,000 रुपये अनुदान मिळते, जे 4 टप्प्यात वितरित केले जाते. पहिल्या टप्प्यामध्ये 15,000 रुपये मंजुरीनंतर 25,000, दुसऱ्या टप्प्यामध्ये 25,000 रुपये पाया पूर्ण झाल्यावरती, तिसऱ्या टप्प्यामध्ये 40,000 रुपये छत बांधल्यानंतर आणि चौथ्या टप्प्यामध्ये 20,000 रुपये शौचालयासह बांधकाम पूर्ण केल्यानंतर. विशेष अनुदान म्हणजे नक्षलग्रस्त भागातील लाभार्थ्यांना 1,30,000 रुपये मिळतात. शिवाय महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत 90 दिवसाची मजुरीही दिली जाते. यासाठी पात्रता अशी आहे की योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याने खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे, जसे की दारिद्र्यरेषेखालील असावा, बेघर किंवा कच्च्या घराचा मालक असावा, कोणत्याही प्रकारची मालमत्ता नसावी, आयकर भरणारा नसावा व सरकारी नोकरीत असू नये. यापूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे: पाहिजेत. नंबर 1 आहे जागेचा 7/12 उतारा पाहिजेत, आधार कार्ड व मतदार ओळखपत्र, घरपावती, उत्पन्न व रहिवासी दाखला पाहिजेत, पक्के घर नसल्याचे हमीपत्र पाहिजेत, स्वयं घोषणापत्र आणि छायाचित्रे पाहिजेत. विशेष सुविधेचा लाभ असा आहे की पंडित दीनदयाल योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी जागा नसलेल्या लाभार्थ्यांना 500 चौरस फुटापर्यंत जागा खरेदीसाठी 50,000 रुपये किंवा जागेची किंमत जे कमी असेल तेवढी देण्यात येते. आता म्हणजे गुणवत्तापूर्ण घरनिर्मिती कशी आहे, तर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्ट केले आहे की अमृत महाआवास अभियानाद्वारे दर्जेदार घरे उपलब्ध करून देण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. यामुळे घरकुलाच्या निर्मितीत वेग आणि गुणवत्ता वाढत आहे. ही योजना राज्यातील गरीब व गरजू नागरिकांना स्थिर, सुरक्षित व सन्मानजनक जीवनशैली प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण ठरत आहे. रोज सरकारी योजनेमध्ये नवीन नवीन अपडेट येत असते, नवीन नवीन खुशखबरी येत असते. शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, रोज नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.